नमस्कार. आज 3 ऑक्टोबर, नवरात्राची सुरुवात, दुर्गा मातेचं आगमन. आपण हे नवरात्र अत्यंत आनंदाने, उत्साहाने, वाजत गाजत, खेळत आणि देवीची उपासना करत साजरं करूया. नवरात्र म्हणजे कुकर्मावर सत्कर्माचा विजय. नवरात्र म्हणजे आपल्यातलं तेज जागृत करण्याचा उत्सव. नवरात्र म्हणजे जगात चाललेल्या वाईट प्रवृत्तीचा चांगल्या प्रवृत्तीने केलेला बिमोड. नवरात्र म्हणजे अभूतपूर्व तेजाने उजळून निघायचा दिवस. ह्या नवरात्राच्या निमित्ताने आम्ही सर्व देवींच्या तुम्हाला खूप छान छान कथा सादर करतोय. महिषासूर मर्दिनीनी म्हणजेच दुर्गेने केलेला महिषासुराचा वध असेल, चंडमुंडांचा निपात केलेली चामुंडा देवी असेल, रक्तबीजाला संपवणारी काली माता असेल किंवा शुंभ निशुंभाचा वध करणारी अंबिका देवी असेल. स्त्रियांचं आपल्या संस्कृतीत तेज, ताकद आणि पराक्रम एवढा मोठा आहे की कुठलाही कितीही पराक्रमी असुर कधीच स्त्रियांच्या ताकदीसमोर टिकत नाही. आज मात्र आपल्या समाजात असेच वेगळे राक्षस वेगळ्या पद्धतीने येत आहेत. आरोग्याची होत असलेली दुर्दशा, शिक्षणाचं होत असलेलं बाजारीकरण आणि महिलांवर होत असलेले अत्याचार हे संपवण्यासाठी एक वेगळं तेज आपल्या सगळ्यांमध्ये यावं ह्यासाठी ह्या कथांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण जरूर ह्या कथा ऐका व कशा वाटल्या ह्या मला प्रतिक्रियात्मक कळवा. पुन्हा एकदा नवरात्रीच्या कोटी कोटी शुभेच्छा. जय दुर्गा माता.
नमस्कार मित्रांनो, navratri निमित्त देवीच्या शौर्याच्या काही कथा आम्ही आपल्याला ऐकवणार आहोत. आज देवीनं महिषासुराचा वध कसा केला याची रंजक कथा आता ऐकूयात. महिषासूर नावाचा दैत्य होता. त्यानं कठोर तपस्या करून ब्रह्मदेवाला प्रसन्न करून घेतलं आणि अमरत्वाचा वर मागितला. परंतु ब्रह्मदेवानं त्याला सांगितलं की अमरत्वाचा वर तुला काही देता येणार नाही, परंतु तुझा वध अन्य कोणाच्याही हस्ते न होता एका स्त्रीच्या हातून होईल असा वर मी तुला देतो.
स्त्री ही अबला असते, त्यामुळे आपल्यासारख्या महापराक्रमी दैत्याचा वध ती कशी करू शकेल असा तुच्छ विचार करून महिषासुरानं आनंदानं त्या वराचा स्वीकार केला. मात्र वर मिळताच तो उन्मत्त झाला. त्यानं तीनही लोकांवर विजय मिळवला आणि देवादिकांसह सर्वांवरच अत्याचार करण्यास सुरुवात केली. त्याच्या अत्याचारानं घाबरून सर्व देव भगवान विष्णू आणि महादेवाकडे मदत मागण्यासाठी गेले. महिषासुराच्या अत्याचाराच्या कथा ऐकून भगवान विष्णू आणि महादेव देखील क्रोधायमान झाले. त्यांच्या मुखातून तेजपुंज ज्वाला बाहेर पडू लागल्या. त्यांचं हे रूप पाहून इंद्रादी देवांच्या शरीरातूनही तेज बाहेर पडू लागलं. हे सर्व तेज एकरूप होऊन त्यातून एका दिव्य स्त्रीची उत्पत्ती झाली. त्या तेजपुंज स्त्रीकडे पाहून देव दिग्मूढ झाले. सर्वांनी त्या देवीला वंदन केलं आणि महिषासुरापासून आमचं रक्षण कर अशी तिला प्रार्थना केली. देवीनं देखील ती मान्य केली. सर्व देवांनी स्वतःकडं असलेली प्रभावी अस्त्रे आणि शस्त्रे तिला बहाल केली. महाकाय अशा सिंहावर आरूढ होऊन देवी गर्जना करू लागली. तिच्या गर्जना महिषासुरापर्यंत पोहोचल्या. तो देखील आपल्या प्रचंड सैन्यासह देवीचा प्रतिकार करण्यासाठी निघाला. शस्त्र अस्त्रधारी सिंहारूढ देवीनं महिषासुराच्या सैन्यावर आक्रमण केलं. आपल्या शस्त्रांचा वार करत ती दैत्य सैन्याचा निपात करू लागली. तिच्या तोंडातून निघणाऱ्या हुंकारातून असंख्य गण निर्माण झाले. ते देखील दैत्य सैन्यावर आक्रमण करू लागले. महिषासूर देवीला सामोरा आला. महिषासूर आणि देवीमध्ये तुंबळ युद्ध झालं. महिषासूर महापराक्रमी होता. तपस्येमुळं त्याच्या अंगी प्रचंड शक्ती निर्माण झाली होती. तो वेगवेगळी रूपं धारण करून देवीला हुलकावणी देऊ लागला. कधी तो सिंह झाला तर कधी खडगधारी पुरुष, तर कधी हत्ती झाला. पण तो रेड्याच्या रूपात येताच देवीनं त्याला आपल्या पायाखाली दाबलं. तिथून तो राक्षस रूपात बाहेर पडत असतानाच देवीनं त्याचं मस्तक धडावेगळं केलं. महिषासुराचा वध झालेला पाहताच त्रिभुवनात आनंद पसरला. सर्व देवता देवीचे स्तवन गाऊ लागले. गंधर्वराज गायन करू लागले. अप्सरा नर्तन करू लागल्या. अशा प्रकारे सिंहावर आरूढ दुर्गेनं महिषासुराचा वध केला आणि ती महिषासूर मर्दिनी दुर्गा झाली. नवरात्रीच्या या उत्सवात आपण देवीच्या या सर्वच रूपांची पूजा करतो, आराधना करतो. आज देवी दुर्गेचं मनापासून स्वागत करूयात, तिची आराधना करूयात.
आणि अशाच सुंदर कथा ऐकण्यासाठी
आपल्या official YouTube channel, Facebook page, Instagram account आणि ट्विटर अकाउंटला फॉलो करा.